ncp नेता जितेंद्र का वध मैं करूंगा।
जितेंद्र आव्हाडांना थेट अयोध्येतून जीवे मारण्याची धमकी.
चेतावनी दे रहा हूं, चैलेंज दे रहा हूं।
सरकारने जर जितेंद्र आव्हाडांवर कारवाई केली नाही तर अयोध्येतील महंत जितेंद्र आव्हाडांना जीवे मारतील.
शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
जितेंद्र आव्हाडांच्या याच वक्तव्याचे पडसाद आता देशभरात उमटतायत. प्रभू राम हे मांसाहारी होते, वनवासात गेल्यावर ते शिकार करून खायचेत. आव्हाडांनी हे वक्तव्य केलं आणि देशभरातल्या हिंदुत्ववाद्यांकडून संतप्त प्रतिक्रिया आल्यात. आव्हाडांच्या याच वक्तव्याचा राज्यातल्या वेगवेगळ्या भागात निषेधही व्यक्त करण्यात आला. पण याच वक्तव्यावरून आता आव्हाडांना थेट जीवे मारण्याची धमकी आली आहे.
प्रभु श्री राम का अपमान बर्दाश्त नहीं किया जाएगा. हमारे शास्त्रों में है, जब तक कि राम का निंदा क्रोधवंत अधिभयो कपिंदा. प्रभु श्री राम की निंदा नहीं सुनेगा, यह हिंदुस्तान है. और मैं अगर कार्रवाई सख्त नहीं होती है तो फिर ncp नेता जितेंद्र का वध मैं करूंगा. मैं अयोध्या से जगत गुरु परमहंस आचार्य चेतावनी दे रहा हूं, चैलेंज दे रहा हूं. और शास्त्र का ज्ञान नहीं तो पहले शास्त्र का ज्ञान जितेंद्र ncp नेता करें.
जितेंद्र आव्हाडांवर सरकारने कडक कारवाई केली नाही तर मी त्यांचा वध करेल, असा इशाराच परमहंस आचार्य यांनी दिलाय. परमहंस आचार्य हे अयोध्येच्या तपस्वी छावणीचे पीठाधीश्वर आहेत. त्यांनी यापूर्वीही शाहरुख खानला जिवंत जाळण्याची धमकी दिली होती. परमहंस आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे सतत चर्चेत राहतात. यावेळी त्यांनी आमदार jitendra awhad यांनाच जीवे मारण्याचा इशारा दिलाय.
ncp नेता जितेंद्र का वध मैं करूंगा.
यावरून आव्हाडांची सुरक्षा वाढवण्यात येते का? या इशाऱ्यावर खुद्द आव्हाड काय बोलतात हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.